विचारलं पाहिजे होतं ना. आणि म्हणून मी बोलतो, स- मी माननीय मुख्यमंत्र्यांना, आम्हाला ही गावं चौदा गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब, आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. आणि गावं निश्चित बाहेर निघतील आणि ती ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याचे पुन्हा काम तिथे कामाला लावेल. कारण त्या गावांचे दशरथ बाबा, ती, ती लोक आमचीच आहेत, परंतु त्या कुणाच्या तरी लढीतून निर्माण झालेल्या गोष्टीचा बोज आमच्या नवी मुंबई जनतेवर का आम्ही टाकू? तिथला विकास करायचा तर सहा हजार कोटीच्या आत्ता आत्ता आता दरवर्षी आणखी वाढत जाईल. ती कुर्ल्याची अख्खी भंगारची सगळी कंपनी तिथे गेलेली आहे. संपूर्ण कुर्ला तिथे गेलेला आहे. तिथलं पाणी शुद्ध होतं, परंतु त्या सगळे केमिकल या सगळ्या गोष्टी केलं, तिथल्या जमिनीतलं पाणी खराब झालेलं आहे. मी त्याच्या अट टाकली होती की त्या सगळ्या अनधिकृत असलेल्या गोष्टी काढून द्याव्यात, सरकारी गुरचरण्यात त्या महापालिकेत ताब्यात देण्यात याव्यात.